ऑलरेडी हाईट आहे त्याची, अजून वाटते हे वरती अजून.
नाशिकच्या अमरधाम परिसरामध्ये मागच्या आठवड्यामध्ये स्वराज्य पक्षाकडून अ, स्वराज्य चषक क्री अ, क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण सत्तर टीमने सहभाग नोंदवला होता. आज असा फायनल मॅच आहे आणि परि पहिलं पारितोषिक जे आहे ते सतरा हजारचं होतं, दुसरं पारितोषिक जे आहे ते अकरा हजारचं होतं आणि तिसरं पारितोषिक असे आपण बघू शकतो. आता हे पूर्ण सत्तर टीमपैकी काही टीमनी अ, या ठिकाणी फायनल झालेले आहे आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. भाऊ, काय सांगाल, अ, म- नाशिकमध्ये पहिल्यांदा स्वराज्य पक्षाकडून क्रिकेट स्पर्धेचं आपण आयोजन केलं होतं, काय सांगाल?
नाशिकमध्ये गेले आठ दिवसापासून स्वराज्य पक्षाच्या वतीने जो आम्ही उपक्रम राबवला क्रिकेटचा आणि आमच्या युवक स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. आम्ही क्रिकेटच्या मॅचेस घेतल्या. युवकांना जास्तीत जास्त संधी द्या स्वराज्यामध्ये, त्यासाठी या प्र उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे. आणि अशा इथे आता फायनलला पंचवटी बॉईज आणि साई स्पोर्ट्स या दोघांमध्ये फायनल होऊन आणि दोन्ही संघांचं हार्दिक अभिनंदन. तर हारजीत होत असते, तर दोन्ही संघांना स्वराज्य पक्षाचं हार्दिक अभिनंदन दोघांचं करण्यात आलेलं आहे.
यामध्ये पहिलं पारितोषिक कोणत्या टीमला देण्यात आलं?
यामध्ये पहिलं पारितोषिक पंचवटी बॉईजनी विन झालेलं आहे आणि त्यांना सतरा हजार रुपये आणि चषक हा देण्यात आलेला आहे.
बरं, काय सांगाल, नेहमी रोशन भाऊ काही ना काही उपक्रम राबवत असतात. नाशिकमध्ये पहिल्यांदा स्वराज्याच्या वतीने अ, क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं, याच्यामध्ये पारितोषिक देखील ठेवण्यात आलं होतं. हा उपक्रम कसा वाटतो आपल्याला आणि काय सांगाल आपण?
अतिशय असा स्तुत्य असा उपक्रम आहे. अ, रोशन भाऊंच्या अ, प्रत्येक वर्षी असे काही ना काही उपक्रम मोठे असतात आणि नवीन युवा पिढीला प्रोत्साहन मिळण्यासाठी अतिशय सुंदर असा उपक्रम रोशन भाऊंनी राबवला आहे. त्यांचे पक्षातले काम बघता लवकर लवकरात लवकर त्यांची पदोन्नती होईल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि संभाजीराजांना सुद्धा आम्ही विनंती करतो.
आपल्याला देखील आता काही पदाधिकारी, काय सांगाल, महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी स्वराज्याच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं, काय सांगाल?
स्वराज्य पक्षाच्या वतीनं रोशन भाऊंनी जो उपक्रम राबवला हा खरंच उल्लेखनीय आहे. याच्यामुळे तरुण पिढीला फार मोठं प्रेरणा मिळणार आहे आणि.